सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील 46 रस्त्यांसाठी 12 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे.
सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील 46 रस्त्यांसाठी 12 कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर करण्यात आला. या विशेष निधीमुळे सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील अनेक महत्त्वाच्या परिसरातील रस्ते होणार असून या परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. शहर मध्य मतदारसंघातील विविध रस्त्यांसाठी 2024-25च्या निधीतून ही तरतूद करण्यात आली आहे. शहर मध्य मतदारसंघात मुख्यतः कामगार वर्ग, शाळा, महाविद्यालय, व्यापारी, उद्योजक, शासकीय कार्यालय अधिक असणारा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून महत्त्वाच्या ठिकाणी रस्ते नसल्यामुळं नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. नागरिकांनी वारंवार मागणी करूनही रस्ते न झाल्यामुळे नागरिकांना त्रासास सामोरं जावं लागत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांना शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी परिसरात रस्ते करण्याची मागणी केली होती. नागरिकांच्या या मागण्यांची तत्परतेने दखल घेऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे शहर मध्य विधानसभा मतदारसंघात रस्ते करण्यासाठी विशेष निधीची मागणी केली होती. या मागणीला प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी 12 कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर केला. या निधीतून हद्दवाढ भागासह गावठाण परिसरातील मुख्य आणि अंतर्गत रस्ते करण्यात येणार आहेत. दरम्यान गेल्या 15 वर्षापासून शहर मध्य मतदारसंघात भाजपचा आमदार नसल्यानं भाजपाला मानणाऱ्या मतदारांच्या परिसरात रस्त्यांची कामं तुलनेनं अत्यंत कमी झाली. अनेक भागात चांगले रस्ते नसल्यामुळं परिणामी नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. यावर उपाय म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे शहर मध्य मतदारसंघातील रस्त्यांसाठी विशेष आणि भरीव निधी मिळावा यासाठी मागणी केली होती. या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शहर मध्य मतदारसंघासाठी 12 कोटी रुपये मंजूर केलेत. त्याबद्दल शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आभार, अशी प्रतिक्रिया आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.